अशोक चव्हाणांनी तेरा फेब्रुवारीला दुपारी एक वाजता भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्याच्या काहीच तासात नारायण राणेंनी देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृह गाठलं. त्या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा झाली आणि राणे माघारी परतले. त्याच्या दुसऱ्या दिवशी चौदा फेब्रुवारी रोजी भाजपने राज्यसभा निवडणुकीतल्या उमेदवारांची यादी जाहीर केली होती. त्यात अपेक्षित असं अशोक चव्हाणांचं नाव होतंच, पण हायलाइट झाली ती गोष्ट म्हणजे या उमेदवारांच्या यादीत नारायण राणेंचं नाव कुठंच नव्हतं. नारायण राणेंची राज्यसभेची टर्म संपली आहे, त्यांना पुन्हा एकदा भाजपकडून राज्यसभेवरती संधी मिळेल अशी दाट शक्यता होती, पण तसं काही घडलेलं नाहीये. मग इथूनच चर्चेला सुरुवात झाली ती म्हणजे राणे लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची. Ratnagiri Sindhudurg LokSabha मतदारसंघातून नारायण राणे पुन्हा एकदा मैदानात उतरणार असल्याचे दावे केले जात आहेत. राणेंना आता लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा संसदेत पाठवण्याची व्यूहरचना भाजप श्रेष्ठींनी आखली असली तरी हे गणित वाटतं तितकं सोपं नाहीये. त्यामुळे नारायण राणेंना लोकसभेला उतरवून भाजप चूक करतंय का? कोकणमधील वातावरण राणेंसाठी किती पोषक आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण चर्चा करतोय ते म्हणजे नारायण राणेंना लोकसभेच्या मैदानात उतरवून भाजप चूक करतंय का, असं म्हणण्याचं कारण म्हणजे राणेंच्या समोर असलेली आव्हानं आणि या मतदारसंघातली गणितं. Ratnagiri Sindhudurg LokSabha मतदारसंघावरचा दावा अजूनही स्पष्ट झालेला नाहीये. दोन हजार नऊ ची लोकसभा निवडणूक निलेश राणेंनी काँग्रेसच्या तिकिटावरती लढवली होती आणि ते जिंकून देखील आले होते. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीच्या वेळी इथून विनायक राऊत सेनेकडून निवडून आले. भाजप आणि सेनेच्या युतीमध्ये ही जागा शिवसेना लढत आलेली आहे, पण आता चित्र वेगळं आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा हा सामना इथं होताना दिसतोय. मैदानात कोण आहे तर महायुतीकडून उद्योगमंत्री उदय सामंतांचे थोरले बंधू किरण सामंत, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, केंद्रीय मंत्री नारायण राणे, नारायण राणेंचे थोरले चिरंजीव निलेश राणे आणि महाविकास आघाडीकडून एकटे विनायक राऊत. महायुतीमध्ये किरण सामंतांचं नाव पुढे करून ही जागा स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडून होऊ शकतो. त्या प्रकारची मोर्चे बांधणी देखील किरण सामंत यांनी सुरू केल्याचं दिसतंय. वातावरण निर्मिती बरोबरच किरण सामंतांचे राजकीय पातळीवरती प्रयत्न सुरू झालेत, पण किरण सामंत मैदानात असले तर त्यांना दोन्ही बाजूने विरोध होऊ शकतो. एक म्हणजे दीपक केसरकरांचा आणि दुसरा विरोध म्हणजे स्वतः राणे पिता पुत्रांचा. राणेंची राज्यसभेची संधी हुकल्यामुळे त्यांच्याकडे लोकसभा निवडणुकीचा पर्याय उरतो, पण नारायण राणे मैदानात उतरले म्हणजे जिंकलेच असं होणार नाही, कारण त्या मैदानात राणेंना घेरण्यासाठी अनेक रणनीती आखल्या जात आहेत. त्यातच पहिलं नाव येतं किरण सामंत यांचं. बॅनरबाजी करणं, कार्यकर्त्यांचे मेळावे घेणं, मतदारसंघाचा आढावा घेणं, कार्यकर्त्यांची फळी उभारण्याचं काम किरण सामंतांनी सुरू केलंय. जर महायुतीकडून राणेंना संधी मिळाली तर सामंतांचे हे सगळे प्रयत्न वाया जाणार आहेत. आधीपासूनचा वाद असल्याने सामंत बंधू राणेंना मदत करण्यापेक्षा विनायक राऊतांना छुपी मदत करण्याचा पर्याय निवडू शकतात असंही दबक्या आवाजात बोललं जात आहे. उमेदवारी नाकारल्यामुळे कदाचित किरण सामंत बंड करू शकतात. यातच दुसरं नाव येते ते म्हणजे रवींद्र चव्हाणांचं. ज्या दिवशी नारायण राणे राज्यसभेवरती निवडून गेले होते, जेव्हा राणेंना केंद्रामध्ये मंत्रीपद मिळालं होतं, त्या दिवशीपासूनच चव्हाणांनी या मतदारसंघावरती फोकस करायला सुरुवात केली. सार्वजनिक बांधकाम मंत्री असलेले रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीचे आमदार आहेत, मात्र त्यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून मैदानात उतरण्याची इच्छा आहे. या पट्ट्यातल्या मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी चव्हाणांनी अनेक प्रयत्नही केल्याचं दिसून आलं. मुळात ही लढाई होती किरण सामंत विरुद्ध रवींद्र चव्हाण, पण अचानक नारायण राणेंची एंट्री झाल्यामुळे या दोघांनाही माघार घेतल्याशिवाय पर्याय नाही उरत. भले अजून राणेंच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब झाला नसला तरी महायुतीमध्ये ताकदीचा उमेदवार देण्याची चर्चा झाली तर सामंत आणि चव्हाणांपेक्षा मोठं नाव हे नारायण राणेंचंच आहे, हे पक्क आहे. सामंत झाले, चव्हाण झाले, आता उरले निलेश राणे. हे तेच निलेश राणे आहेत जे Ratnagiri Sindhudurg LokSabha मतदारसंघातून दोन हजार नऊ मध्ये खासदार झाले होते. त्यावेळी त्यांनी शिवसेनेच्या सुरेश प्रभूंचा पराभव केला होता. मात्र याच निलेश राणेंचा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये विनायक राऊतांनी सलग दोन वेळा पराभव केलाय. त्यामुळे पुन्हा निलेश राणेंना भाजपकडून संधी देण्याची शक्यता तशी कमीच आहे. त्यातच वडील नारायण राणे मैदानात उतरणार असतील तर आपोआपच निलेश राणेंचं नाव बाजूला जाऊ शकतं. आता चौथं नाव आहे ते दीपक केसरकरांचं. दीपक केसरकर आणि नारायण राणेंचं आधीपासूनच वैर आहे. मात्र भाजप आणि शिंदे गट एकत्र आल्यापासून केसरकर आणि राणेंमध्ये समझोता झाल्याचं समजतं. त्यात राणे जर मैदानात असतील तर जिंकून येतील असे संकेत केसरकरांनी दिले होते. त्यामुळे असं समजून चालायला हरकत नाही की केसरकरांचा नारायण राणेंना पाठिंबा असू शकतो. पण एकटे केसरकर राणेंसाठी किती फायद्याचे ठरणार आहे हे रिस्क घेतल्याशिवाय कळणार नाही. बाकी राणेंना महत्वाचं आव्हान असणार आहे ते ठाकरे गटातील सलग दोन वेळा खासदार असलेल्या विनायक राऊतांचं. असं ठरल्यात जमा आहे की महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे विनायक राऊत हे येणाऱ्या लोकसभेला मैदानात उतरतील. त्यामुळे राणेंना विनायक राऊतांचा आमने सामने चॅलेंज असणार आहे. विनायक राऊतांची संघटनात्मक ताकद, तगडा जनसंपर्क, त्यात शिवसेनेचा बालेकिल्ला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महायुतीमध्ये असलेला अंतर्गत वाद हेच राऊतांच्या विजयाचं सिक्रेट असू शकतं. विनायक राऊत गेल्या दोन वेळा या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले. त्यात शिवसेना फुटीनंतर जनतेची सहानुभूती मिळालेल्या ठाकरेंनी या मतदारसंघात जातीने लक्ष घातले. त्यामुळे राणेंना या लोकसभा निवडणुकीत ताकही फुकून प्यावं लागणार आहे अशी आता परिस्थिती आहे. भाजपमधला बडा मराठा नेता म्हणून आतापर्यंत नारायण राणेंची ओळख आहे, मात्र त्याला ऑप्शन म्हणून आता अशोक चव्हाणांची भाजपमध्ये एंट्री झाली याचं बोललं जात आहे. त्याच अशोक चव्हाणांना पक्षात आल्या आल्या राज्यसभेचं तिकीट देण्यात आलंय. त्यामुळे राणेंना साईडलाईन केल्याच्या चर्चांना आता जोर आलाय. आता या सगळ्या चर्चांना अफवा ठरवायचं असेल तर स्वतः नारायण राणेंनाही मैदानात उतरावंच लागेल. दोन हजार चौदाच्या विधानसभेतील पराभवानंतर नारायण राणेंचा रत्नागिरी जिल्ह्यातील कमी झालेला जनसंपर्क, भाजप कार्यकर्त्यांमध्ये झालेली फूट, मतदारसंघातील नेत्यांसोबतचा असलेला वाद, त्यात मराठा आरक्षणावरून मनोज जरांगेंच्या विरोधात केलेली विधानही नारायण राणेंना बॅकफूटवरती टाकू शकतात. जाता जाता या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचंही गणित पाहणं गरजेचं असणार आहे. राष्ट्रवादीचे शेखर निकम हे चिपळूणचे आमदार आहेत, शिंदे गटाचे उदय सामंत हे रत्नागिरीचे आमदार आहेत, राजापूरचे आमदार आहेत ठाकरे गटाचे राजन साळवी, भाजपचे नितेश राणे हे कणकवलीचे आमदार आहेत, ठाकरे गटाचे वैभव नाईक हे कुडाळचे आमदार आहेत, तर दीपक केसरकर हे सावंतवाडीचे आमदार आहेत. म्हणजेच ठाकरे गटाचे दोन आमदार, शिंदे गटाचे दोन आमदार आणि भाजपचा एक आमदार आणि राष्ट्रवादीचा एक आमदार असं इथं संख्याबळ आहे. राष्ट्रवादीचे आमदार सध्या तटस्थ आहेत. याची जर फोड करून पाहिली तर महाविकास आघाडीचे दोन, महायुतीचे तीन आणि तटस्थ एक अशी परिस्थिती इथं आहे. पण इथं महायुतीमध्ये असलेले अंतर्गत वाद हे विसरून चालणार नाहीत, कारण नारायण राणेंना उमेदवारी दिली तर सामंत आणि चव्हाण नाराज होतील आणि सामंतांना उमेदवारी दिली तर चव्हाण आणि राणे नाराज होतील. या तिघांच्या भांडणाचा लाभ विनायक राऊतांना होईल. तुम्हाला काय वाटतं, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या मैदानात नारायण राणे उतरतील का? उतरले तर ते जिंकतील का? हेच आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.